नमस्कार, मी प्रियंका आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करते. आज मी तुम्हाला एकदम साधी सोपी receipe दाखवणार आहे. तर receipe ला आपण सुरुवात करू. सर्वप्रथम मी आज तुम्हाला वालाची भाजी करून दाखवणार आहे. तर त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं वाटण न करता ही भाजी केलेली आहे. मी receipe पूर्ण पहा. तर इथे एक पॅन ठेवला आहे, पॅनमध्ये तेल ठेव टाक गरम करत ठेवलेलं आहे. तेल गरम झालं आहे, त्याच्यामध्ये जिरं घातलं आहे. आपल्याला जिरं पण छान फुलून द्यायचं. जिरं फुलल्यावर त्याच्यामध्ये मोहरी घालायची आहे. मोहरी छान फुलली की दोन मीडियम साईजचे कांदे आपल्याला बारीक कापून ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत फोडणीमध्ये. आणि कांदा तेलामध्ये आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. याच्यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे आणि हिंग घालायचा आहे. हिंग घालून आपल्याला ही फोडणी छान मिक्स करून घ्यायची आहे. आणि फोडणी नेहमी बारीक गॅसवरतीच करायची आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला आलं लसूण पेस्ट घालायची आहे. याच्यामध्ये आपण या वालाच्या भाजीमध्ये आपण कोणत्याही प्रकारचं वाटण घालत नाहीत, फक्त मी ओलं खोबरं घालणार आहे. तुम्ही ह्या पद्धतीने करून बघा, टाईम पण वाचतो आणि भाजीला टेस्ट पण छान असते. आता याच्यामध्ये मी एक कांदा बारीक कापून घालत आहे, तो पण आपल्याला कांद्यामध्ये छान फ्राय करून घ्यायचा आहे. ते बघू शकता, कांदा पण कांद्यामध्ये मी छान फ्राय करून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. मीठ घालून पुन्हा कांदा टोमॅटो फ्राय करून घ्यायचा आहे आणि झाकण ठेवून आपल्याला दोन मिनटं वाफवून घ्यायचं आहे. अशाने आपला टोमॅटो पण नरम होतो. ते दोन मिनटं झाले, तुम्ही बघू शकता चांगलं तेल सुटलेलं आहे कांदा टोमॅटोला. पुन्हा हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि याच्यामध्ये आपण पावडर मसाले घालणार आहोत. इथे मी हळद घातलेली आहे, धणे पावडर घातले एक चमचा, एक चमचा गरम मसाला आणि जो आपला साठवणीचा मसाला असतो लाल तिखट तो इथे घालत आहे आणि अर्धा चमचा काश्मीरी चिली पावडर घातलेला आहे. हे सगळं मिक्स करून आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. इथे बघू शकता मी छान परतून घेतलेला आहे. छान तेल सुटले आपल्या फोडणीला. मसाले घातल्यावरती पण आपल्याला गॅस बारीकच ठेवायचा आहे, नाहीतर मसाले करपू शकतात. तर आता इथे मी जे वाल घेतलेले आहेत ते घालत आहे. त्याच्यामध्ये मी बटाटा पण घातला आहे. तुम्हाला बटाटा आवडत नसेल तर तुम्ही नाही घातलात तरी चालेल, पण ह्या भाजीमध्ये बटाटा बटाटा खूप छान लागतो. आता या सगळ्या मसाल्यामध्ये आपल्याला वाल आणि बटाटा छान मिक्स करून घ्यायचा आहे.
फक्त वाल सोलायला वेळ लागतो, नाहीतर ही भाजी दहा मिनिटांमध्ये तयार होते. सगळं मिक्स करून झालेलं आहे, इथे बघू शकता. वाल पण छान मसाल्यामध्ये मिक्स केलेले आहेत. आता दोन मिनटं झाकण ठेवून आपण वाफवून घेणार आहोत. आता दोन मिनटं झालेले आहेत, वाल पण छान वाफ वाफाळले आहेत. आता पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि वाल आणि बटाटा शिजण्यापुरता आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. बघू शकता छान मिक्स झालं. आता मी याच्यामध्ये पाणी घालत आहे. तुम्हाला भाजी पातळ हवे की घट्ट हवे त्याच्यावरती पण पाणी किती घालायचं ते डिपेंड करतं. तुम्ही तुमच्या अंदाजाने याच्यामध्ये पाणी घाला. इथे मी एक तांब्या पाणी घातलेलं आहे. पाणी घालून छान मिक्स करून घेतलं. झाकण ठेवून आपल्याला चार ते पाच मिनटं ही भाजी शिजवून घ्यायची आहे. ते बघू शकता दोन मिनटं झालेत, थोडी वाफ आलेली आहे. तर झाकण ठेवायचं आणि पाच ते सात मिनटं छान वाफवून घ्यायचं. इथे बघू शकता पाच ते सात मिनटं झाले आहेत आणि इथे आपला बटाटा पण फिफ्टी पर्सेंट शिजलेला आहे. आता ह्या स्टेजला आपल्याला काय करायचं आहे, जे आपण ओलं खोबरं किसलेलं आहे तुम्ही किसून घालू शकता किंवा मग तुमच्याकडे ओला खोबऱ्याचे तुकडे असतील तर तुम्ही ते मिक्सरला लावायचे आणि मग घालू घालायचं आहे. याच्यामध्ये मी तुकडे होते म्हणून मी मिक्सरला बारीक केले आणि आता घालत आहे याच्यामध्ये. तर बघू शकता खोबरं घातलं आहे त्याच्यामुळे आपली भाजी पण दाट होते आणि वाटणाची पण काहीच गरज नाही. तर खोबरं घालून आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला पाणी पाहिजे असेल अजून तर तुम्ही पाणी घातलं तरी पण चालेल, पण मी जास्त पातळ भाजी इथे करणार नाही म्हणून मी थोडंच पाणी घालते. मिक्सरच्याच भांड्यामध्ये पाणी घालून थोडं पाणी घालून घेत आहे अजून याच्यामध्ये. पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचं. आणि झाकण ठेवून पुन्हा दोन मिनटं वाफवून घ्यायची आहे भाजी. जर तुम्हाला कोकम आवडत असेल तरी तुम्ही याच्यामध्ये कोकम घातला तरी पण चालेल, खूपच आंबट अशी छान टेस्ट येते. आता इथे आपली भाजी रेडी झालेली आहे. ते बटाटा पण बटाटा पण छान शिजला आहे आणि वाल पण आपले छान शिजले आहेत. आता याच्यामध्ये मी कोथिंबीर घालत आहे. कोथिंबीर घालून पुन्हा मिक्स करून घेणार आहे. तुम्ही ही भाजी या पद्धतीने करून बघा, खूप छान होते. चपातीसोबत, भातासोबत किंवा मग भाकरीसोबत खाल्लात तरी पण चालेल.
आणि तुम्ही टिफिनसाठी पण ही receipe करून नेऊ शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत मस्त रहा. मी झाकण ठेवून पुन्हा भाजी वाफवून घेतलेली आहे आणि आपली इथे भाजी रेडी झालेली आहे.